नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश काबरे, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, अनेक प्रकरणामध्ये आपण कायदेशीर नोटीस पाठवली जाते. तर या नोटिसीमध्ये काय काय लिहिणे बंधनकारक आहे, त्याचबरोबर या नोटीसमध्ये कोणकोणते मुद्दे येणे आवश्यक आहे जेणेकरून ती नोटीस कायदेशीर समजली जाईल, याबाबत आपण सर्वोच्च न्यायालयाने निवाडे दिलेले आहेत. या सं कायदेशीर लीगल नोटीस म्हणजे काय, या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निरीक्षण काय आहे, नोटिसीवर कायदेशीर लीगल नोटीस लिहिणे असे बंधनकारक आहे का? तर मित्रांनो, तीस पाच दोन हजार पंचवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक न्याय निर्णय दिला आहे. त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. त्या केसचे नाव आहे कमला ने नेहरू मेमोरियल ट्रस्ट विरुद्ध उत्तर प्रदेश इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड. यामध्ये लीगल नोटीस म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी बंधनकारक आहे या संदर्भात माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये कायदेशीर नोटिसीमध्ये वस्तुस्थिती स्पष्टता आली पाहिजे असे माननीय सर्वोच्च न्यायालय सांगत आहे. तर दुसरा मुद्दा असा आहे की कोणत्या प्रकारचा करारभंग केला आहे किंवा त्यांनी एखादी गोष्ट करणे बंधनकारक असून ती गोष्ट केली नाही. तर मित्रांनो, तिसरा मुद्दा असा आहे, नोटिसीप्रमाणे नाही वागल्यास कायदेशीर कारवाई करू असा मजकूर लिहिणे आवश्यक आहे. चौथा मुद्दा असा आहे, नोटिशीमध्ये भाषा संदिग्ध म्हणजेच मोघम नसावी, तर ती भाषा स्पष्ट लिहिलेली असावी. पाचवा मुद्दा असा आहे, नोटिशीचा मुख्य उद्देश हा समोरच्यांनी कोणती गोष्ट भंग केली, त्यांच्यावर कोणती गोष्ट बं बंधनकारक होते आणि त्यांनी कोणती पूर्तता केली पाहिजे हा आहे. नोटीस समोरच्या व्यक्तीला मिळाली पाहिजे किंवा त्यांनी ती नाकारली पाहिजे. या सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये असे महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.